बोंडअळीच्या संकटाविषयी आपण बोलतोय. शेतकऱ्याने आत्ता काय पावलं उचलली पाहिजेत, सरकारने मदत करण्याची किती नितांत गरज आहे, अशा सगळ्या अँगलनी आपण बोलतो आहोत. मिलिंद राऊत कृषी तज्ज्ञ आपल्यासोबत आहेत आणि अनिल घनवट शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आपल्यासोबत आहेत. मिलिंदजी, मी पुन्हा एक प्रश्न घेऊन आपल्याकडेच येईन. सध्याच्या परिस्थितीमध्ये कोरोनाचा संकट एका बाजूला आहे, दुसरीकडे आत्ता शेतकऱ्याच्या गाठीशी इतका पैसा नाही की तो काही नवं सुरू करू शकेल, पण बोंडअळीच्या संकटाला जोपर्यंत सरकारची मदत येत नाही तोपर्यंत कसं सामोरं जाता येईल, कसं सावरता येईल, का तातडीने सरकारनं मदत करण्याचीच गरज आहे?
या सर्वाला जे महत्त्वाच्या ज्या गोष्टी कारणीभूत आहेत त्या म्हणजे हे तंत्रज्ञान. आणि आपल्या इथे केंद्रीय कापूस संशोधन संस्था आणि विद्यापीठं इतके वर्षापासून काम करत आहेत, ते काम शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलंच नाही आहे. शेतकऱ्याला काय हवं आहे, कोणत्या प्रकारचं वाण हवं आहे आणि कोणत्या प्रकारचं तंत्रज्ञान हवं आहे हे जोपर्यंत शास्त्रज्ञ समजून घेणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं कधीही भलं होणार नाही. आपल्या इकडचे शेतकरी जे पोट तिकडीने आपले प्रश्न मांडतात ते शास्त्रज्ञ त्यांच्या भाषेत समजावूनच घेत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय झाली आहे, आपल्या इथे कोणतीही गोष्ट फक्त तात्पुरती घेतात आणि सोडून देतात.
हम्म
आज बोंडअळीचा प्रादुर्भाव यावर्षी होणार हे मोठ्या प्रमाणामध्ये तेव्हाच दिसायला लागलं जेव्हा जिनिंगमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कापूस शेवटपर्यंत घेण्यात आला, वातावरणाचा परिणाम आला. काय झालं की आम्ही झूमवरून मीटिंग घेत राहिलो परंतु शेतकऱ्यांच्या शेतावर गेलो नाही, शेतकरी जाऊ शकला नाही. आम्ही जुन्या मी साधारणतः चौऱ्याण्णव पंच्याण्णवला या शेतकऱ्यांबरोबर आणि आजही मी शेतकऱ्यांवर संपर्क करताना सांगतो, पहिला तुम्ही जर नियंत्रण घ्यायचं असेल तर आमच्याकडे म्हण आहे की पोळ्याची जी अमावस्या असते त्या कालावधीमध्ये हा पतंग अंडी घालतो तेव्हा तो त्यातून निघणारी अळी असते ती केसाच्या पापणी एवढी असते. त्यावेळेसपासून तुम्ही नियंत्रण करा, शेतामध्ये जात चला, पाहत चला. त्याच पद्धतीने जर शेतकऱ्यांनी केलं असतं तर हे झालं असतं. अतिपावसामुळे आणि दुर्लक्ष झाल्यामुळे कोरोनामुळे हे संकट आलेलं आहे आणि याच्यातून जर शेतकऱ्यांना बाहेर पडायचं असेल तर सरकारने मोठ्या प्रमाणात मदत केली पाहिजे. त्याचबरोबर माझं शास्त्रज्ञांना असं आव्हान आहे की शास्त्रज्ञांनी स्वतःहून पुढे येऊन आपण काहीतरी आपल्या बांधवांकरता, आपल्या माता पित्याकरता देणं आहे हे समजून जर त्यांनी काम केलं तरच शेतकरी पुढे होईल, सुखी होईल. अन्यथा मग बोंडअळीचं संकट असं येतच राहील आणि त्यावर मात्रा निघणार नाही.
नक्की.
परदेशामध्ये आणि आपल्यामध्ये तफावत अशी आहे, तिथे कोणताही कार्यक्रम जर हाती घेतला तो कालबद्ध पद्धतीने घेतात.
हम्म
आपल्या इथे तसं होत नाही. आपल्या इथे फक्त कोणची गोष्ट आली की हातामध्ये घेतलं जातं, थातुरमातुर केलं जातं आणि सोडून देतात. कायमस्वरूपी त्याच्यावर काय केलं पाहिजे हा तोडगाच निघत नाही.
नक्की. म्हणजेच घोषणा फक्त केल्या जातात, अनेकदा त्याची अंमलबजावणी होत नाही आणि याचा सगळ्याचा फटका, एकत्रित परिणाम हा शेतकऱ्याला भोगावा लागतो. अनिल घनवट, मी आपल्याकडे सुद्धा येणार आहे, पण ब्रेकची वेळ झाली आहे, मला एक छोटासा ब्रेक घ्यावा लागणार आहे. लगेच भेटतोय काही क्षणात आणि मग अनिल घनवट यांच्याशीही बोलूया. पहा फक्त News eighteen Lokmat.